श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे.
मोरया रे बाप्पा मोरया रे आ मोरया रे बाप्पा मोरया रे आ मोरया रे बाप्पा मोरया रे वा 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 आ मोरया रे बाप्पा मोरया रे इथं थांबायचं हो हो विद्यार्थी गोल राऊंड करून घ्या. विद्यार्थी हाताला हात धरून गोल राऊंड करून घ्या. त्याच्या मागे आपले तरुण वर्ग मंडळी त्याच्या मागे लय- हे करा. चला इथं इथं घेतो ना, घेतो. विद्यार्थी पुढे सरका थोडं. महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की भारत माता की गणपती बाप्पा मंगल मूर्ती. वा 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 आदरणीय आमचे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही धन्यवाद. बोला बोला सगळे. मोरया रे बाप्पा मोरया रे आ मोरया रे बाप्पा मोरया रे. खाली वाका, हात उंच खाली. हा मोरया रे बाप्पा मोरया रे. वा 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 विद्यार्थी वा. हा मोरया रे बाप्पा मोरया रे. हा मोरया रे बाप्पा मोरया रे. बाप्पा मोरया रे. हा मोरया रे बाप्पा मोरया रे. वा वा वा. मोरया रे बाप्पा मोरया रे. पुढे पुढे विद्यार्थी. हा मोरया रे बाप्पा मोरया रे. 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 म्हणा सगळे म्हणा. आवाज आला पाहिजे सगळ्यांना. मोरया रे बाप्पा मोरया रे.